गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे anantchaturdashi. बघता बघता दहा दिवस कधी झाले हे देखील कळालं नाही. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली तरी पण मला फळ का मिळाले नाही, उलट मला दुष्परिणामच हे भोगावे लागले. मग या अनंत चतुर्दशीच्या दिवशी अशा काही भाज्या आहे की ज्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाही. तसेच गणपती विसर्जन केल्यानंतर अशा काही चुका आहे की ज्या चुकूनही आपण या दिवशी घरामध्ये करू नये. तसेच या दिवशी पौर्णिमा देखील आहे. पौर्णिमेच्या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या आपण आपल्या घरातून जर कोणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. मग या दिवशी काय करावे, काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता उद्या सकाळी आपण लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी अंघोळ झाल्यानंतर चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण की जेव्हा आपण शुभकार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. मग तुम्ही लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता हा पौर्णिमेचा दिवस आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करत असतो, तर या दिवशी देखील आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही येत असते. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, हे पाणी घरामध्ये शिंपडावं. यामुळे घरामधील नकारात्मकता ही दूर होत असते. तसेच या दिवशी anantchaturdashi आहे म्हटल्यावर भरपूर ठिकाणी गणपती बाप्पाचे विसर्जन देखील होत असते. आता विसर्जन झाल्यावरती आपण लगेच जे काही डेकोरेशनचं साहित्य आहे तर ते तिथून लगेच काढायचं नाही. आपण त्या दिवशी ते संपूर्ण तिथंच राहून द्यायचं आहे. ते दुसऱ्या दिवशी तुम्ही काढू शकता, पण त्या दिवशी काढायचं नाही. तसेच गणपती बाप्पासमोर आपण एक अखंड दिवा लावत असतो, तर तो दिवा आपण आपल्या हाताने विझवायचा नाही, कारण की अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील भगवान श्री गणेशांचा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो. त्यामुळे दिवा चुकूनही विझवायचा नाही. उलट या दिवशी तुम्हाला जिथे गणपती बाप्पाचं आसन आहे तर तिथे आपण दिवा प्रज्वलितच ठेवायचा आहे.
दिवा चुकूनही विझवायचा नाही. तसेच कोणतीही घाई गडबड आपण विसर्जनाच्या वेळेस करायची नाही. तसेच आता जेव्हा आपण बाप्पाचं विसर्जन करत असतो तेव्हा बाप्पासोबत शिदोरी देखील देतात. मग तुम्ही अगदी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक किंवा इतर ज्या काही वस्तू आहेत तर त्या देखील शिदोरीमध्ये देऊ शकतात. कारण की कोणताही पाहुणा आपल्या घरामधून जात असला तर आपण त्याच्यासोबत काहीतरी देत असतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचं जेव्हा विसर्जन करायचं असेल तेव्हा देखील आपण शुद्ध अंतःकरणाने विसर्जन करायचं आहे. तसेच जेव्हा विसर्जन करून होईल त्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू आहे, पूजेसाठी आपण ज्या काही वस्तू वापरल्या आहे, मग गणपती बाप्पाखाली आपण अखंड तांदूळ ठेवलेले असतील तर त्या तांदळाचा तुम्ही भात बनवू शकता किंवा ते तुम्ही पक्ष्यांना खायला घातले तरी पण चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही आपण कलशामध्ये नारळ ठेवतो, आता भरपूर ठिकाणी हा नारळ प्रसाद म्हणून देखील खाल्ला जातो आणि काही ठिकाणी असं म्हणतात की नारळ हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. जेवढी पण दहा दिवसामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता ही नारळामध्ये समावली जाते. त्यामुळे तो नारळ चुकूनही खायचा नाही. मग तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. आता हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या नारळाचा वापर करायचा आहे. तसेच कलशातील जे काही पाणी आहे तर ते पाणी आपण घरामध्ये शिंपडावं. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच अगदी नागवेलीची पाने असतील, विड्याची पाने असतील किंवा इतर कोणत्याही वस्तू असतील तर त्या तुम्ही फुले असतील, दुर्वा असतील तर त्या तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकलं किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. बाप्पासमोर जी काही फळे ठेवली होती तर ती फळे तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. तसेच बाप्पासमोर जी काही सुपारी होती तर ती सुपारी काही जण लाल कापडामध्ये ठेवतात. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते, भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो असे म्हणतात. मग ही सुपारी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा देवाऱ्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. यामुळे आपल्या ज्या काही समस्या आहे तर त्या देखील दूर होण्यास मदत होत असते. आता हा पौर्णिमेचा दिवस देखील आहे. या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. आता या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांदूळ. तांदूळ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. तसेच मीठ, मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत आलं होतं. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं रूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी आपण मीठ देखील कुणालाही द्यायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा कोणतीही व्यक्ती आपल्याकडे मीठ मागत असेल तर या दिवशी मीठ हे कुणालाही देऊ नये. कारण की तांदूळ, मीठ, साखर या तीन वस्तू उलट आपण घरामध्ये संपण्याच्या अगोदर आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरताही भासत नाही व आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील राहत असतो. तसेच या दिवशी धने देखील आपण कुणालाही देऊ नये, कारण की धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धन्यांची पूजा देखील करत असतो. त्यामुळे या दिवशी जर कोणी धने मागत असेल तर धने देखील आपण कुणालाही द्यायचे नाही. धने आणि मीठ या दोन गोष्टी कुणालाही देऊ नये. त्यानंतर या दिवशी दही देखील कुणालाही द्यायचं नाही किंवा दही देखील आपण रात्रीचं सेवन करू नये असे म्हणतात. आपण जर या दिवशी दही सेवन केलं किंवा दही कुणाला दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते.
आता या दिवशी अगदी दुधाची खीर बनवली जाते, पण दही हे सेवन करायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही दही हे रात्रीचं सेवन करायचं नाही. तसेच दूध दही या दिवशी संध्याकाळी कुणालाही द्यायचं नाही. तसे तर आपण सकाळी देत असतो, पण या दिवशी अगदी सकाळी संध्याकाळी देखील कुणालाही देऊ नये. तुमच्या दारावरती मग जर एखादी व्यक्ती काही मागण्यासाठी आली मग काय करावे, मग अशा वेळेस तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता. एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशी जाता कामा नये. एखाद्या व्यक्तीला आपण चुकूनही हकलून लावायचं नाही. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जो काही झाडू आहे तर तो झाडू देखील कोणाला देऊ नये, कारण की झाडू देखील साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजला जातो. आता या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला तर अशा ठिकाणी आपण काहीतरी भेटवस्तू म्हणून देतच असतो, कारण की पितृपक्षामध्ये कोणतंही शुभ कार्य हे करत नाही. त्यामुळे अगदी अनंत चतुर्दशीच्या दिवशी, या दिवशी पौर्णिमा असते, या दिवशी देखील अनेक ठिकाणी काही शुभ कार्यही असतात. मग अगदी डोहाळे जेवण असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा देवतांचे फोटो असतील, पूजेचे जे काही साहित्य असेल तर ते भेटवस्तू म्हणून चुकूनही कोणाला द्यायचं नाही. तुम्हाला द्यायचंच असेल तुम्ही वस्त्रदान करू शकता किंवा अगदी पैसे दिले किंवा इतर कोणत्याही वस्तू दिल्या तरी पण चालेल, पण जे काही देवतांसंबंधित वस्तू आहे तर त्या चुकूनही कुणाला देऊ नये. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जात असते. तसेच घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून कुणालाही द्यायचं नाही, कारण की घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असतं. त्यामुळे घड्याळ देखील आपण भेटवस्तू म्हणून द्यायचं टाळायचं आहे. या दिवशी आपल्याकडून कुणाचाही अपमान होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होऊ द्यायचे नाही. अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील, कारण की एकमेकांमध्ये जरी भांडणं झाले तरी पण यानंतर आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये आपले लक्ष लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपण शक्यतो तरी कुणाच्याही इथे जेवण करू नये, कारण की भरपूर वेळा आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात, म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहत असतो. पण या दिवशी आपण अशा व्यक्तींच्या संगतीत चुकूनही राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार हे होत असतो. तसेच शक्यतो पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला कोणी सफेद रंगाचा पदार्थ काही खायला दिला तर तो चुकूनही ग्रहण करायचा नाही, कारण की भरपूर ठिकाणी तांत्रिक क्रिया देखील केल्या जातात. आता कुठेतरी या गोष्टी कुठे बंद झालेल्या आहे, पण तरी पण अजूनही कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. विशेषतः लहान मुलांना या गोष्टी सांगून ठेवाव्या, कारण की लहान मुलांना कोणी काही खायला दिले तर ते लगेच ग्रहण करत असतात. आता या दिवशी anantchaturdashi आहे. काही महिला अनंत चतुर्दशीचं व्रत देखील करत असतात, त्यामुळे उपवासाला जे काही पदार्थ चालतात तर तेच ग्रहण करायचं आहे. तसेच आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच बाप्पाला जरी नैवेद्य अर्पण करत असाल तर त्यामध्ये देखील कांदा लसूणचा समावेश नसावा आणि बाप्पाला जर काही नैवेद्य अर्पण करत असाल तर तो तिखट नसावा, गोडच पदार्थ आपल्याला अर्पण करायचा आहे. मग तुम्ही मोदक अर्पण करू शकता किंवा इतर कोणताही गोड पदार्थ तुम्ही बाप्पाला अर्पण करायचा आहे.
शक्यतो मसालेदार तसेच जे काही तळलेले पदार्थ आहे तर ते अर्पण करायचे नाही. तुपामधील पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. आता या अनंत चतुर्दशीच्या दिवशी कोणती भाजी आपण घरामध्ये बनवायची नाही, तर पहिली आहे वांग्याची भाजी आपण चुकूनही बनवायची नाही. तसेच कोबीची भाजी आणि मुळा या तीन भाज्या आपण या अनंत चतुर्दशीच्या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही. अगदी सकाळी देखील नाही आणि संध्याकाळी देखील नाही आणि मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता anantchaturdashi आहे, गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे किंवा अगदी काहींचे गणपती बाप्पाचे विसर्जन देखील झालेले आहे, असे व्यक्ती देखील मांसाहार करत असतात, पण आपण असं चुकूनही करायचं नाही. अगदी या दिवशी जर मांसाहार केला तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागत असतात. अगदी बाहेरून एखादी व्यक्ती, आपल्याच घरातील व्यक्ती बाहेरून जेवण करून आली, मांसाहार करून आली आणि ती घरामध्ये आली तरी पण आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.